नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता. डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक. आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या 49 वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून. राष्ट्र, राज्य आणि प्रदेश अशा तीनही पातळ्यांवर नाथ पैंना अनेक प्रश्न सोडवावे लागत. कोकण ही तर त्यांची जन्मभूमी. कोकणच्या विकासासाठी नाथ आणि त्यांच्या समविचारी मित्रांनी मुंबईमध्ये कोकण विकास परिषदेचं पहिलं अधिवेशन घेण्याचं निश्चित केलं. परिषदेच्या अध्यक्षपदी नाथ पै यांची निवड झाली. 21 फेब्रुवारी 1959 रोजी सुरू झालेल्या या अधिवेशनाचा प्रारंभ कवी मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेल्या गीतानं झाला. ताठमान अभिमान अमुचा सह्याद्रीचे उंचकडे, हिरवे कोकण हे नंदनवन इथे फुलांचे लाख सडे. हे ते गीत. 50 वर्षांनंतरही कोकणचे अभिमान गीत म्हणून या गीताचा उल्लेख होतो. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे या अधिवेशनाचे उद्घाटक होते. नाथ पैंनी कोकणच्या ऐतिहासिक परंपरेचा आणि कोकणच्या देशासाठीच्या योगदानाचा आढावा आपल्या भाषणाच्या प्रारंभी घेतला. कोकणच्या विकासासाठीचा एक सूत्रबद्ध आराखडाच त्यांनी नंतर सादर केला. कोकणच्या विकासासाठी एक स्वतंत्र विकास मंडळ स्थापन करावी, बोट वाहतूक चालू ठेवावी, कोयना प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या विजेचा फायदा कोकणला व्हावा, काजू धंद्याला चालना द्यावी, मच्छीमारी व त्यावर आधारित उद्योगांना सहाय्य मिळावे अशा विविध सूचना नाथ पै यांनी केल्या. कोकण रेल्वेची मागणी अनेक वर्षांपूर्वी अ. ब. वालावलकर यांनी इंग्रज सरकारकडे केलेली होती. या मागणीचा राजकीय पटलावर पाठपुरावा मात्र होत नव्हता. नाथ पै यांनी तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोकण रेल्वे पूर्ण व्हावी अशी मागणी या अधिवेशनात केली. डोंगर दऱ्यांनी भरलेल्या कोकणात रेल्वे येणार कशी असा प्रश्न भले भले लोकही करीत होते. एक स्वप्न अशीच संभावना या मागणीची झाली. परंतु स्वप्न द्रष्ट्या माणसाने पाहिलेले असेल तर ते कधी ना कधी पूर्ण होतेच. कोकण रेल्वे हे नाथ पैंचं स्वप्न होतं. त्यांच्या जीवनकाळात दिवा ते आपटा हा कोकण रेल्वेचा प्रारंभिक अंश बांधलाही गेला. पुढे अनेक वर्ष ही रेल्वे काही पुढे सरकली नाही. सुमारे 15 वर्षांनी नाथ पैंचे सहकारी प्राध्यापक मधु दंडवते रेल्वेमंत्री झाले आणि आपटा ते रोहा हा मार्ग पूर्ण झाला. 10 वर्षानंतर अल्पकाळासाठी दंडवते अर्थमंत्री झाले आणि समाजवादी विचारांचे जॉर्ज फर्नांडिस रेल्वेमंत्री झाले. त्यावेळी कोकण रेल्वेसाठी स्वतंत्र महामंडळ निर्माण होऊन कोकण रेल्वे पूर्ण झाली. 1996मध्ये कोकण रेल्वे सावंतवाडीत दाखल झाली तेव्हा नाथ पैंच्या निधनाला 25 वर्ष झाली होती. या द्रष्ट्या नेत्याचं स्वप्न पुढच्या पिढीनं पूर्ण केलं. कोकण रेल्वेच्या स्वागत फलकांवर स्वप्न नव्हे सत्य असं वाक्य झळकलं. हे स्वप्न अ. ब. वालावलकर यांच्यानंतर नाथ पैंनी जागवलं होतं आणि त्याला या कोकण विकास परिषदेच्या अधिवेशनात उद्गार लाभला होता. कोकण हा निसर्गसंपन्न प्रदेश. एका बाजूला पूर्वेला सह्याद्रीची पर्वतरांग आणि दुसऱ्या बाजूला पश्चिमेला थोडा थोडका नव्हे 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा. निसर्गाचं हे श्रीमंत आणि भव्य रूप रोज पाहणारा कोकणी माणूस मात्र अर्धपोटी दरिद्री. कोकणातल्या बुद्धिमंतांनाही कोकणाबाहेर पडल्याशिवाय विद्या, धन, सन्मान यांचा लाभ होत नव्हता. घराघरातला तरुण पुरुष पोटापाण्यासाठी मुंबईकडे धाव घेत होता. मंडणगड ते सावंतवाडीपर्यंत पसरलेला संपूर्ण रत्नागिरी जिल्हा मनी ऑर्डरवर जगणारा जिल्हा म्हणून ओळखला जात होता. नाथ पैंना हे चित्र बदलायचं होतं. कोकणी माणूसही कष्टाळू होता. दारिद्र्य दूर व्हावं यासाठी प्रयत्नात होता, पण तो परिस्थितीपुढे हतबल होता. कोकण विकास परिषद घेऊन नाथ पैंनी कोकणी माणसाला बळ दिलं. त्याचे मनोगत आपल्या भाषणात मांडलं. जणू ते कोकणी माणसाच्या आकांताचा उद्गार बनले. कोकणची नियती बदलू शकते याचे संकेत नाथ पैंनी या अधिवेशनात दिले. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.